आज आपल्या Karjat Liveच्या स्टुडिओमध्ये कर्जत नगर परिषदेतील भावी नगरसेवक म्हणून जनतेच्या पसंतीला उतरलेले आपले उमेदवार राहुल रघुनाथ गायकवाड यांचं आपल्या Karjat Liveच्या स्टुडिओमध्ये आपण सहर्ष स्वागत करत आहोत. साहेब नमस्ते. साहेब, आपण कर्जतच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये एक इच्छुक उमेदवार म्हणून आपण इच्छुक आहात. एक जनमानसामध्ये काम करत असताना आपण एक भावी नगरसेवक म्हणून वावरत असताना आपली त्यामागची कौटुंबिक परिस्थिती कशी होती याविषयी काय सांगू शकाल आपण?
खरं तर माझी कौटुंबिक परिस्थिती म्हणजे माझे वडील मोलमजुरी करायचे आणि एकदम अतिशय गरिबीचे दिवसामध्ये आम्ही ते हे केलेलं आहे. सामान्य कुटुंबातून मी आज आलेलो आहे. त्यामध्ये त्यावेळेस माझी परिस्थिती अशी असताना मी स्वतः मोलमजुरी वडिलांच्या बरोबर जाऊन मोलमजुरी करायचो. नंतर हळूहळू म्हणजे परिस्थिती चांगली होत गेलेली आहे.
आपण हे सर्व करत असताना आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात राहुल साहेब आपली कशी झालेली आहे?
राजकीय जीवनाची सुरुवात म्हणजे सुरुवातीला माझे मित्र सुनील सोनवणे, जसे आम्ही RPI मध्ये प्रवेश केला, जवळजवळ 20 वर्षापूर्वी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आम्ही कुठेतरी कोणाचे नागरिकांचे समस्या, कोणाच्या पाण्याच्या समस्या, कोणाच्या शौचालयाच्या समस्या, सफाईचे कामं, अशी हळूहळू कोणाचे रेशनिंग कार्डाचे असे लोकांना लागणारे जे आहेत ते आम्ही करत आमची सुरुवात चालू केली होती.
हे सर्व करत असताना एक लहानपणापासून आपण एक मनामध्ये स्वप्न ठरलं होतं. आपण शालेय जीवनामध्ये शिकत असताना एक आवड निर्माण झाली. या समाजसेवेचे जे बालकडू आपल्याला कोणामार्फत मिळाले साहेब?
माझ्या समाजसेवेचे बालगुरू म्हणजे माझा मित्र, तसा मित्र कमी पण भावाप्रमाणे माझा सुनील सोनवणे हे माझे बालगुरू. त्यानंतर माझे जे या राजकीय क्षेत्रामध्ये मानले जाणारे गुरु म्हणजे राहुलजी डाळिंबकर हे यांचा जो राजकीय जे हे बघितलं ते बघूनच त्यांच्याकडूनच आम्ही शिकलो गेलो की राजकारण कसं केलं पाहिजे, समाजसेवा कशी केली पाहिजे, कसं काम केलं पाहिजे, लोकांच्या पुढे कसं आलं पाहिजे, हे त्यांच्याकडून आम्ही शिकलो गेलो.
हे सर्व करत असताना आपण एक कर्जत नगर परिषदेमध्ये एक ठेकेदार पद्धतीने कामगार देखील काम करत असतात. पण हे करत असताना आपण एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, एक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा युवा कार्यकर्ता म्हणून हे करत असताना आपल्या कामगारांना काही समस्या भेडसावत होत्या. या कामगारांच्या चळवळीमध्ये देखील आपण कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला. याविषयी काय सांगू शकाल आपण?
ज्यावेळेस मी माझ्या मते 2006ला मी कर्जत नगरपालिकेमध्ये कंट्रॅक्ट बेसवर कामाला लागलो. काम करीत असताना तिथे मला जाणवायला लागलं की बाबा अगदी अतिशय कुठलाही ठेकेदार आला तर अतिशय कमी पगारामध्ये कर्मचाऱ्यांची हे करतोय. कर्मचाऱ्याला कमी पगार देऊन कुठल्या त्यांना सुविधा न देता त्यांच्याकडून काम करून द्यायचं ही पद्धत बघितली. कधी म्हणजे एखाद्या युनियनचा जर अधिक आधार जर असेल तर त्या कर्मचाऱ्यावर अन्याय अत्याचार कमी प्रमाणात होतो. म्हणून मी त्यावेळेस आमची जे महाराष्ट्र प्रदेश म्हणजे शरदराव साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असणारे आमचे ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब, तसेच ते जे कोकणाचे अध्यक्ष आहेत, त्यानंतर संतोष पवार साहेब हे कार्याध्यक्ष आहेत, नंतर अनिलदादा जाधव हे आमचे युनियनचे कोकण प्रदेश सचिव आहेत. हे यांच्याशी संपर्क साधून मी कर्जत नगरपालिकेमध्ये एक युनियनचं हे केलं आणि त्या युनियन लावल्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये वेतन वाढ, नंतर त्यांचे PF, ESI, नंतर त्यांच्या गणवेश अशा सोयी मिळून त्यांच्या वेळोवेळी त्यांना पगार आणि कामाचे व्यवस्थित हे करून ते कर्मचारी तिथे सुखी झाला. म्हणजे मला असं वाटत की माझा कर्मचारी कुठेतरी व्यवस्थित राहून तो व्यवस्थित स्टँड झाला पाहिजे, त्याला त्याच्या कामाचा मोबदला व्यवस्थित मिळाला पाहिजे, कधी कोणावर अन्याय अत्याचार होऊ नये या पद्धतीने केला. आणि आता सध्याच्या परिस्थितीला एकदम व्यवस्थित कर्मचारी सुद्धा आता आनंदित काम करीत आहे आणि लोकांची सेवा देखील व्यवस्थित करत आहे.
हे बघा साहेब, निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आज त्यामध्ये आपल्या कर्जत नगर परिषदेची निवडणूक देखील जाहीर झालेली आहे. आपण कर्जत नगर परिषदेची निवडणूक लढण्यास इच्छुक आहात. आपण कोणत्या कोणत्या वार्डातून नगरसेवक म्हणून निवडून जाण्यासाठी इच्छुक आहात?
कर्जत स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन लागलेलं आहे त्याच्यामध्ये माझा दहिवली वार्ड क्रमांक 8, ज्या गावामध्ये मी राहतो, माझा तो गाव माझा वार्ड क्रमांक 8 मध्ये येतं, त्या 8 नंबर वार्डमधून मी उमेदवारी लढवण्यास इच्छुक आहे.
ठीक आहे, आपण कर्जत नगर परिषदेची निवडणूक लढण्यास इच्छुक आहात, आपण तशी तयारी देखील केली आहे. परंतु निवडणूक म्हटलं की युती, आघाडी, कोणी अपक्ष लढतो, तर आपण उमेदवारी लढत असताना युतीमधून लढणार की आघाडीमधून लढणार हे आपण ठरवलेलं आहे.
आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्याध्यक्ष राहुलजी डाळिंबकर, जिल्हाध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड, युवकचे जिल्हाध्यक्ष प्रमोदजी महाडिक साहेब, तसेच शहर अध्यक्ष अरविंदजी मोरे, नंतर तालुका अध्यक्ष मनोज गायकवाड हे ठरवतील कोणाबरोबर युती करायची, काय करायची ते ठरवतील. त्याच पद्धतीने आम्ही युती करून पुढची पावलं उचलणार आहोत.
आपण कर्जत नगर परिषद हद्दीतील दहिवली वार्डामध्ये राहता. या वार्डामध्ये अनेक समस्या आहेत की ज्या राहिलेल्या आहेत. आपण कोणत्या प्रकारच्या समस्यांना सामोरे जाऊन आगामी काळामध्ये आपण त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत?
कर्जत नगर परिषदेमध्ये ज्या जंतुनाशक फवारणी असेल किंवा इतर स्वच्छतेचे काम असेल, गार्डनचे काम असतील किंवा अजून इतर नाल्यांची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा संबंध. याच्या अगोदर देखील माझा मित्र सुनील सोनावणे आणि मी स्वतः लोकांच्या शौचालयाच्यासाठी किंवा इतर पिण्याच्या पाण्यासाठी बऱ्याच वेळा आंदोलनं, उपोषणं केलेली आहेत आणि त्या माध्यमातून त्यांना न्याय देखील मिळवून दिलेला आहे. अशाच पद्धतीने आम्ही जे लोकांचे जे कार्यक्रम हे असतील, अन्याय लोकांवर होणारा किंवा त्यांच्या कुठल्या सुविधा मिळत नसतील त्यासाठी काम करीत आहोत. तसंच करणार ना आम्ही.
हे बघा राहुलजी, मी गेली अनेक वर्षे पाहतोय की तुम्ही आणि आपले आमच्या जिल्ह्याचे सचिव असतील, महासचिव सुनील सोनावणे, एक दोघा मित्र म्हणून नव्हे तर एक भाऊ म्हणून तुम्ही वावरत असं सामाजिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये दोघे एकत्र आहात. तर आपण दोघांनी असं ठरवलं की दहिवली वार्डाचा आपण निवडून आल्यानंतर अशी कुठली कामं आहेत जी आपण स्वप्नामध्ये ठरवलेत सुनील सोनावणे साहेबांनी, आपण ते आपण पूर्णत्वास नेणार आहोत, अशी कुठल्या कामांचा आपण प्रामुख्याने या ठिकाणी उल्लेख करू शकाल आपण?
प्रामुख्याने उल्लेख करायचं बोललं तर आज मी बऱ्याच वर्षापासून पाहतोय की कर्जत नगर परिषदेमध्ये स्वतःची जिम नाहीये. जे तरुण पिढीला कुठेतरी आपल्या आरोग्याची करण्यासाठी जिमची गरज आहे. पण माझं बऱ्याच वर्षापासून असं वाटत होतं की बाबा प्रत्येक नगरपालिकेमध्ये गेलं तर स्वतंत्र जिम असते की जेणेकरून तिथल्या कर्जतच्या नागरिकांसाठी किंवा तरुण युवकांसाठी आपली स्वतःचं आरोग्य त्या जिमच्या माध्यमातून हे करत. माझ्या ह्याच्यामध्ये ते जिम बांधणे किंवा वाचनालय, आज कर्जतमध्ये नगरपालिकेचं स्वतःचं कुठे वाचनालय नाही, त्या वाचनालयामध्ये पुरुषांची पुस्तकं वाचून तरुण युवकांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना त्यांना स्वतःला काहीतरी ज्ञान मिळेल अशासाठी आपण या दोन गोष्टी हे करून घेऊया. दुसरी गोष्ट, कर्जत नगरपालिकेने जे नाट्यगृह बांधले, बऱ्याच वर्षापासून नाट्यगृह बांधलेले, पण त्या नाट्यगृहामध्ये अद्याप कोणतंही चालू केलेलं नाहीये. ते नाट्यगृह कुठेतरी चालू करून तिथेशी काहीतरी नगरपालिकेला इन्कम मिळेल अशा पद्धतीचा कार्यक्रम राबवण्याचा आमचा इच्छा आहे.